नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण इयत्ता दुसरी मधील चुलीवरची खीर ही कविता पाहणार आहोत कवित्री आहेत निर्मला देशपांडे चला तर मग ही सुंदर कविता आपण ऐकूयात चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली कढईतली पुरी बसली काही केल्या फुले ना जरा सुद्धा झाडा मोठल तेही तिला बचल अशी खट्टा पोलीच्या डसली पुरी झाली ला तिथे फुगले आले भरू डोळे लागले झरू तिथून उठून तोडा तोडा ताटात जाऊन बसली खीर थंड झाली वाटीत बसून आली लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली पुरी ताई पुरी ताई बघ जरा इकडे माझे म्हणणे ऐकडे पण चार शब्द ऐके तर ती पुरी ती कसली तिकडून ताई आली